एक झेंड्यावरचं गाणं म्हणते. आज तिरंगा अभिमानाने आकाशी फडकतो, आज तिरंगा अभिमानाने आकाशी डौलतो. लेक लाडकी भिकाई कामा झेंड्यासाठी झटली, लेक लाडकी भिकाई कामा झेंड्यासाठी झटली. तिचा तिरंगा झेंडा देणगी ही लाभली, तिचा तिरंगा झेंडा देणगी ही लाभली. लोकमान्य टिळक दादा भाई, लोकमान्य टिळक दादा भाई, खुदीराम आणि लजपतराई, खुदीराम आणि लजपतराई. भगतसिंग आणि सावरकरही, भगतसिंग आणि सावरकरही, आझाद राजगुरु सुखदेवही. त्या पुत्रांच्या आठवणीने ऊर माझा दाटतो, ऊर माझा दाटतो. आज तिरंगा अभिमानाने आकाशी डोलतो, आज तिरंगा अभिमानाने आकाशी फडकतो. लाडक्या पुत्रांची गोष्ट आज सांगतो, लाडक्या पुत्रांची गोष्ट आज सांगतो. खुदीराम आणि अनंत कानरे सुळावरी चढले, खुदीराम आणि अनंत कानरे सुळावरी चढले. नाना पाटील वसंतदादांनी पत्री सरकार चालवले, नाना पाटील वसंतदादांनी पत्री सरकार चालवले. रेल्वे लुटली, तुरुंग फोडला, देशासाठी खर्च केला, हो देशासाठी खर्च केला. उमाजी नाईका सारखा पुत्र सुळावरी चढला, उमाजी नाईका सारखा पुत्र सुळावरी चढला. त्या पुत्राच्या आठवणीनं तिरंग्याचा अश्रू पाढळतो, त्या पुत्राच्या आठवणीने तिरंग्याचा अश्रू पाढळतो. आज तिरंगा अभिमानाने आकाशी फडकतो, आज तिरंगा अभिमानाने आकाशी डोलतो. लाडक्या पुत्रांची गोष्ट आज सांगतो, लाडक्या पुत्रांची गोष्ट आज सांगतो. सुभाष बाबू वल्लभभाई, पंडित नेहरू इंदिरामाई, सुभाष बाबू वल्लभभाई, पंडित नेहरू इंदिरामाई. देशासाठी झटणारांचा हाच तिरंगा होतो आई, देशासाठी झटणारांचा हाच तिरंगा होतो आई. गांधी बाबा फकीर झाले, गांधी बाबा फकीर झाले, ह्या देशाला पिता शोभले, ह्या देशाला पिता शोभले. आज तिरंगा अभिमानाने आकाशी डोलतो, आज तिरंगा अभिमानाने आकाशी फडकतो.
लाडक्या पुत्रांची गोष्ट आज सांगतो, लाडक्या पुत्रांची गोष्ट आज सांगतो. आज तिरंगा अभिमानाने आकाशी डोलतो, आज तिरंगा अभिमानाने आकाशी डोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आजींसाठी पुन्हा एकदा जोरदार.